संस्कृत संस्कृती संवर्धन देवाचे आळंदी पुणे येथे आयोजित पंचम वर्षाची स्पर्धा संपन्न होत आहे. त्या स्पर्धेमध्ये मी सौ वनिता रमेश जाधव गट क्रमांक पाच मधून बोलणार आहे. मी आज श्रीमद भगवद्गीतेतील नववा अध्याय, त्या अध्यायातील अठरावा श्लोक आणि एकोणीसावा श्लोक याचे विश्लेषण करणार आहे. ते श्लोक असे आहे. पहिला श्लोक आहे, गतिर्भर्ता प्रभु साक्षी निवास शरणं सुहृत् प्रभव प्रलय स्थानं निधानं बीजमव्ययम्. आणि दुसरा श्लोक आहे, तपाम्यहमहं वर्षं निगृह्णाम्युत्सृजामि च अमृतश्चैव मृत्युश्च सदसच्चाहमर्जुन. असे हे दोन श्लोक आहे. भगवंत अर्जुनाला नवव्या अध्यायामध्ये म्हणतात की तू दोषरहित दृष्टीरहित असल्यामुळे तुला हे मी गूढ ज्ञान, गुप्त असं ज्ञान मी तुला सांगणार आहे, कारण तू त्या योग्य आहेस. आणि म्हणून भगवंत त्या अर्जुनाला अठराव्या अध्यायामध्ये म्हणतात की गतिर्भर्ता प्रभू साक्षी, म्हणजे प्रत्येक जीवाचं जे भरणपोषण आहे, त्याच्या शरीराचं, इंद्रियाचं, हे सर्वांचं भरणपोषण करणारा मी आहे आणि त्याचा साक्षीसुद्धा मीच आहे, असं अर्जुनाला भगवंत सांगतात. पुढे ते म्हणतात गतिर्भर्ता प्रभू साक्षी निवास शरणम सुहृत्, आणि अंतिम निवासस्थान आणि शरण येण्याजोगा सुद्धा मीच आहे. निवास सुहृत, सुहृत म्हणजे मित्र, चांगला मित्र ही मीच आहे असं भगवंत अर्जुनाला म्हणतात. आणि पुढे ते सांगतात की प्रत्येक ह्याचा साक्षीदार मीच आहे. प्रभव प्रलय, प्रभव म्हणजे ही सृष्टी प्रकृती आहे, प्रलय करणारा सुद्धा मीच आहे. प्रभव प्रलय स्थानम म्हणजे स्थिर राहणारा, स्थिर ठेवणारा सुद्धा मीच आहे. आणि निधानम, निधानम म्हणजे शेवट, ज्या वेळेला जीवा जीवाचा अंत होतो त्यावेळेला तो जीव सूक्ष्म रूपाने जिथे राहतो तोही मीच आहे आणि त्याला निधानम म्हणलं आहे. आणि जोपर्यंत त्याची ती त्याला मी गती देत नाही तोपर्यंत त्याचं बीजारोपण पुनरुत्पत्ती होत नाही, असं हे भगवंत अर्जुनाला पहिल्या लो श्लोकामध्ये सांगत आहे. आता ते दुसऱ्या श्लोकामध्ये भगवंत असे म्हणतात की तपाम्यह महवर्षम, सूर्याचं जो ताप आहे, सूर्याची जी उष्णता आहे ती सुद्धा मी आहे. तपाम्यह मह तपाम्यह मह विष्णू, त्याचा सूर्याची उष्णता मी आहे आणि त्या उष्णतेतून जी मी शोषून शोषून घेतो पाण्याची वाफ, त्या वाफेतून निर्माण होणारं पाणी आणि ते निर्माण होणारं पाणी पुन्हा पावसाच्या रूपानं जमिनीवर देतो, तोही मीच आहे असं भगवंत सांगतात. आणि पुढे ते म्हणतात की अमृतश्चैव मृत्युश्च, अमृत म्हणजे अमृतसुद्धा मीच आहे आणि जीवनही मीच आहे, तसंच मृत्यूसुद्धा मीच आहे असं भगवंत अर्जुनाला सांगतात. अमृतश्चैव मृत्युश्च सदसच्चाहम अर्जुन, आणि हे जे मी तुला सांगत आहे ते सत्य आणि खरंच आहे असं हे ठामपणानं मी तुला सांगतो, कारण संपूर्ण सृष्टीचा कर भरता आणि भोग भोगता कर भरता मीच आहे असं भगवंत अर्जुनाला सांगत आहेत. आणि हे शेवट सांगतात की तू फक्त मला मंदिरामध्ये न पाहता प्रत्येकाच्या हृदयामध्ये, सृष्टीच्या प्रत्येक जीवामध्ये मी आहे, चराचरामध्ये मी आहे, हे भगवंत अर्जुनाला सांगतात. असे ह्या दोन श्लोकांचे अर्थ अर्जुन भगवंताने अर्जुनाला सांगितलेले आहेत. मला जे त्या श्लोकांचा अर्थ भावला तो मी आज तुमच्यासमोर सादर केलेला आहे. धन्यवाद.